नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसचे प्रभाग क्रमांक दोन ब चे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार सुरू. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक दोन ब चे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विक्रम सुभाषचंद्र अटल यांच्या प्रचाराला आज दिनांक चौदा डिसेंबर पासून सुरुवात झाली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, शिवसैनिक, महिला पदाधिकारी यांनी घरोघरी भेटी देऊन विक्रम सुभाषचंद्र अटल यांना विजयी करण्याचे आवाहन केले.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोन ब चे अधिकृत उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार श्री विक्रम सुभाषचंद्र अटल यांच्या निवडणूक प्रचारार्थ प्रभाग क्रमांक दोनचा संपूर्ण आज आम्ही या ठिकाणी प्रचार दौरा केला. प्रामुख्याने या भागामध्ये नवीन लेआउट जास्त आहेत. मूलभूत गरजापासून हा प्रभाग खूप मागं आहेत. नाल्या नाही, रस्ते नाही आणि नागरिकांच्या सोयीसाठी आवश्यक असलेला सुविधा कोणत्याही या ठिकाणी दिसून येत नाही. या प्रभागाच्या विकासासाठी तरुण तडफदार उमेदवार, उच्च विद्या विभूषित उमेदवार श्री विक्रम अटल यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी आपणास नम्र विनंती करतो. प्रामुख्याने बालाजी पार्क आणि भारतनगरमध्ये चालणं सुद्धा कठीण आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी सामान्य नागरिकांना, विद्यार्थ्यांना चालणं सुद्धा कठीण आहे. या सर्व परिस्थितीवर मात करण्यासाठी आपल्याला तरुण तडफदार उमेदवार श्री विक्रम अटल यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावा आणि खासदार सन्माननीय संजय भाऊ देशमुख साहेब यांचे हात बळकट करावे अशी मी आपणास विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Digras नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसला येत्या वीस डिसेंबरला होणार आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये आपण पाहतो आहे, आता आम्ही इकडे तिकडे सगळीकडे रोडने फिरत आहोत, तर अत्यंत आम्हाला तिथे नाल्यांची किंवा अस्वच्छता, जिकडे तिकडे कचरा पडलेला दिसतो आहे. तर हा कचराचं कसं निर्मूलन करता येईल, स्वच्छता कशी ठेवता येईल, पाण्याचा पुरवठा नियमितपणे दिग्रसवासियांना कसा मिळेल, एवढंच नाही तर आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा नाल्या ज्या तुडुंब भरलेल्या आहेत त्या सुद्धा आम्हाला स्वच्छ त्याची साफसफाई आम्ही करण्यासाठी प्रयत्न करू. Digras शहराचा एकंदरीत सर्वांगीण विकास कसा होईल सर्वच बाजूंनी, प्रत्येक गोरगरीब असो, तळागाळातील लोकांसाठी चांगल्या प्रकारे आम्ही त्यांना जे काही सुखसुविधा आहे Digras नगरामध्ये ते आम्ही पुरवण्याचा आटोकाट प्रयत्न करू. यासाठी प्रभाग क्रमांक दोन मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामार्फत खासदार साहेब यांनी आम्हाला जो विश्वास टाकला आणि आम्हाला उमेदवार म्हणून जे विक्रम भाऊ अटल इथे त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि यातून ते प्रचंड बहुमताने निवडून यावं यासाठी सर्व जनतेला प्रभाग दोन मधील मी सर्व जनतेला विनंती करते की त्यांनी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विक्रम भाऊ अटल यांना विजयी करा ही विनंती.
प्रभाग दोनशे ब चे उमेदवार विक्रम सुभाषचंद्र अटल यांच्या प्रचारार्थ आज आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तसेच सन्माननीय खासदार संजय भाऊ देशमुख साहेब यांच्या नेतृत्वात ही सगळी टोळी निघालेली आहे प्रभाग दोनच्या प्रचारासाठी. तर आता आम्हाला इथे सांगायचं आहे की जे काही आपले उमेदवार आहे आणि त्यांचे जे वडील आहे सुभाष काका अटल सन्माननीय, यांच्याबद्दल आपण ऐकलेलं आहे दिग्रसकरांनी. दिग्रसमध्ये ज्यावेळी पाण्याची समस्या दहा पंधरा वर्षापूर्वी होती त्यावेळी सुभाष काकांनी स्वतः सभापती असताना जे पाण्यासंदर्भात काम केलं दिग्रसकर आजही त्यांचं नाव घेते. तर कुठेतरी असा काम करणारा अनुभवी व्यक्ती त्यांचे वडील आहे आणि त्यांचेच चिरंजीव त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज विक्रम अटल सुद्धा या रिंगणात आमच्यासोबत उतरलेले आहे. आणि त्यामुळं तुम्हाला आमची ओळख सांगायची गरज नाही राहिलेली आहे, कारण आम्ही आता जवळपास सगळेच उमेदवार इथं आहोत पक्षाचे आणि आमच्यावर काय काय प्रेशर होतं आणि कशा कंडिशनमध्ये आम्ही उभं राहिलो हे आम्हाला माहित होतं आणि आम्ही निवडणूक लढलो. कशावरून म्हणजे काय सांगताय की आर्थिक बाबींवरून, म्हणजे काय आपण व्यवसाय करतो त्याच्यावरून आणि प्रेशर आणायचं आणि उमेदवार बाद करायचे. तसंच सुद्धा मोबाईलमध्ये आता आम्ही एक जी आर बघितला, विक्रम अटल यांना कुठल्या तरी गुन्ह्यात डीवायएसपी साहेबांची एक नोटीस आली. ते मोरे साहेबाचं प्रकरण दोन वर्ष एक वर्ष पहिले झालेलं, ते प्रकरण कधीच जमा झालं तरी सुद्धा त्या प्रकरणात कुठंतरी प्रेशर टाकून विक्रम सेठला ते नोटीस बजावण्यात आली. म्हणजे लोकशाहीमध्ये उभं राहणं पाप आहे का? अरे आम्ही एक वेगळी विचारधारा घेऊन चालत आहे, तुम्ही एक वेगळी विचारधारा घेऊन चालत आहे, याच्यात आमचा कुठं चुकतंय? म्हणून बा जबरदस्ती करायची उमेदवारांवर आणि त्यांना बाद करायचं. तर त्यानंतर तुम्ही जर थापा मारत असाल विकासाच्या, तुम्ही म्हणता की विकासाची गंगा आणली, आम्ही विकास असा केला, मला एक सांगा नागरिकांनो, तुम्ही छातीवर हात ठेवा आणि सांगा दिग्रसमध्ये किती दिवस आड पाणी येते हो? चौवेचाळीस कोटीची योजना आणली म्हणते म्हणे, अहो चार वर्ष झाले रखडून पडून आहे ते योजना, नुसते रस्ते बनवलेले खोदून टाकले आणि रस्ते फोडून टाकले, दिग्रसचा असा हाल बेहाल करून टाकला. त्याच्यानंतर घंटागाडीचं तुम्ही सांगा किती दिवस येते, या नवीन लेआउट मध्ये सांगा कितीदा येते तर घंटागाड्या, म्हणजे रोज घंटागाडी यायला पाहिजे, रविवारी सुटला नाही पाहिजे, सुट्टी नसते रविवारी, त्याचाही पगार भेटते त्यांना, तरी सुद्धा इथं पाच पाच सात सात दिवस, अरे स्वतः माझ्या घरी येत नव्हती घंटागाडी, माझ्या घरचे ओरडे.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, यांचा विकास हे थोटंडा आहे. त्याचमुळं आताच मागे विधानसभा झाली तर त्यांचाच विकास पुरुषांना साडेसात हजारानं गाडलं ना दिग्रसमध्ये मतदारांनी, कारण विकास पाहिला त्यांचा. हे फक्त थोटांड मांडलेलं आहे. हे एवढा मोठा पांढरा हत्ती बांधून ठेवला तिथं नाट्यगृह, काहीच कामाचा नाही. त्याचा टॅक्सचा पैसा कुठून जाणार आहे? आपल्या खिशातून जाणार आहे. आणि पाणी नाही भेटत वेळेवर, रस्ते नाल्या खराब, लेआउट मध्ये गफलेच गफले, आणि त्याच्यात जर आपल्याला अजून टॅक्स भरायचं काम पडत असेल तर मग ही लाजीरवाणी गोष्ट झाली आपल्यासाठी. आणि आपण सुज्ञ नागरिक आहे, आपण समजून घ्या. आम्ही तर दावे नाही करत की आमच्या एवढ्या सीटा येईल तेवढ्या सीटा येईल, आम्ही दावे नाही करत किती सीटा येते काय येते, ते जनतेवर सोडून दिलं, जनता जनार्दनावर. परंतु आम्ही एवढंच सांगतो की सीट येऊ का ना येऊ, सत्ता येऊ का ना येऊ, आम्ही तुमचे सेवेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत, आम्ही सेवा करतच राहणार आहोत, याच्यात काही हे नाही. आणि सबका साथ सबका विकास असं मोदी साहेब म्हणतात, चांगली गोष्ट आहे, एक विचारधारा चांगली आहे की सगळ्याचा विकास मी करेल. इकडे पालकमंत्री महोदय म्हणून राहिले, ज्यानं वोट दिलं त्याचाच विकास करेल, हे कोणती गोष्ट झाली बा? अरे हे पैसा का कोणाचा तुमच्या घरचा आहे का? हे सर्व सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे. टॅक्स मळप देते, घर टॅक्स, नळ टॅक्स, त्याचाच निधी बनून येते. आणि ते पैसे जर तुम्ही आमच्यापासून छिनत असाल ते कुठंतरी लोकशाहीचा गळा घोटणं आहे. त्यामुळे म्हणूनच एवढं बोलून मी म्हणतो की चांगले लोक आणि सुज्ञ लोक द्या. जे घर टॅक्स वाढवला होता मॅडमच्या कार्यकाळात, त्या टॅक्ससाठी उपोषणाला बसणारे लोक स्वतःसाठी नाही बसलो, दिग्रसच्या नागरिकांसाठी संकट आलं बुवा, एवढा मोठं टॅक्सेशन होऊन राहिलं म्हणून आम्ही उपोषणाला बसलो. त्याच्यानंतर मुत्रीघराचा प्रश्न असला कमानीतला, त्याच्यासाठी आमरण उपोषण केलेलं आहे. हे कोणासाठी आहे का? माझ्या स्वतःच्या घरचाच थोडी बांधायचं होतं, मला नागरिकांसाठी. त्याच नागरिकांना हात जोडून विनंती करतो की येत्या वीस तारखेला, वीस डिसेंबरला विक्रम सेठ अटल यांच्या मशाल या चिन्हावर प्रचंड बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.